मराठवाड्यात सध्या आपण बघतोय ठिकठिकाणी मोर्चे सुरू आहे सुधारणाला मोर्चा सुरू आहे त्या प्रकरणातले सगळे मारेकरी पकडले गेलेले नाही सरकार गंभीर नसल्याचा वारंवार आरोप केला जातो या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी अनेक वेळा या प्रकरणावर प्रकाश टाकलेला आहे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल ज्यावेळी देशमुख कुटुंबीय मुख्यमंत्री मोदयांना भेटलं त्यावेळी सरकारची भूमिका देवेंद्रजींनी स्पष्ट केलेली आहे कुठच्याही परिस्थितीमध्ये देशमुख कुटुंबावर अन्याय होणार नाही आणि जी, जी, जी जनतेची मागणी आहे ती पूर्ण करणार आहोत अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे आणि तीच भूमिका माननीय एकनाथ शिंदेसाहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांची देखील आहे काल देखील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी धनंजय देशमुख यांच्याशी मोबाईलवरनं चर्चा केलेली आहे मी देखील रात्री त्यांच्याशी बोललेलो आहे आणि शासन म्हणून आमची भूमिका क्लिअर आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि कठोर कारवाई केली जाईल संजय राऊत असं म्हणाले की फुट पडते यामध्ये काय नाविन्यपूर्ण आहे असं मला वाटत नाही कारण लोकसभेला जो काही फेक नरेटिव्ह सेट करून आमच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता तो फुगा आम्ही विधानसभेमध्ये माननीय देवेंद्रजी एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली फोडला आणि आता खरी कसोटी आहे की आता उभाठा सेपरेट लढत असताना जे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत हे आता त्यांना मतदान करतात का हा एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे कारण काँग्रेसला असं वाटतंय की ती वोट बँक आमची आहे आणि उभाठाला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे आता खऱ्या अर्थानं या सगळ्याच महाविकास आघाडीच्या पक्षांची कसोटी आहे मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांशी अनेक एकत्र लढणार आहात की तुम्ही स्वतंत्र लढणार नाही इथे भाजपचे नेत्यांनी असं म्हटलंय की आम्ही युतीमध्ये लढणार नाही पहिली गोष्ट अशी आहे की महायुतीनं लढायचं की महायुतीनं लढायचं नाही ना हे शिवसेनेचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचे आहेत भाजपाचे सगळे अधिकार देवेंद्रजी आणि त्यांच्या कोर कमिटीचे आहेत तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचे महायुतीनं आम्ही लोकसभेला सामोरं गेलोय महायुतीनं आम्ही विधानसभेला सामोरं गेलोय आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था देखील लढल्या गेल्या पाहिजेत परंतु स्थानिक पातळीवरचे जे काय प्रश्न असतील ते स्वतः हे तीन नेते बसून संपवतील त्याच्यामध्ये चर्चा विनिमय करतील आणि मग महायुतीचा निर्णय होईल की उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाही राजकारणात काही होऊ शकतो त्यांनी ती मुलाखत बघितली त्याच्यामध्ये मला असं वाटतं की देवेंद्रजींनी जे जी काय सांगितले तो एक लोकशाहीतला एक भाग आहे कारण काल देखील मी आता माननीय शरद पवार साहेबांचे जागतिक मराठी अकादमी आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो याचा अर्थ त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मी त्यांच्या पक्षात गेलो नाही किंवा अन्य काही गोष्टी राजकीय घडामोडी घडल्या नाहीत ठीक आहे देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्र्यांना सगळ्यांनाच बरोबर घेऊन चालावं लागतं त्याच्यात तुझा एक भाग आहे असुरक्षित वाटतं असं तुम्ही म्हटले होते त्यामुळे ते मुख्यमंत्र्यांची वारंवार भेटून घेत आहेत मात्र तुम्हाला नेमकं म्हणायचं काय होतं ठाकरे पुन्हा युती संदर्भात मी असं म्हटलं होतं युतीची टाळी द्यायची किंवा हा सगळा त्यांचा पक्षाचा भाग आहे मी असं म्हटलं होतं की ज्या नेत्यांनी नेत्यांनी उभा ठामधल्या माननीय देवेंद्रजींवर इतक्या घरड्या पद्धतीने टीका केलेली होती म्हणजे पारंपरिक जे, जे वैरी असतात ते सुद्धा असं बोलत नाही अशा पद्धतीची त्यांची भाषा होती एका एक भाषणामध्ये तर ते राहतील म्हणजे तो अरे तुरे करणं मी योग्य नाही पण तू राहशील किंवा मी राहीन अशा पद्धतीची देखील भाषा केलेली होती आणि ती का केलेली होती तर असं वाटत होतं की फेक नरेटिव्ह सेट केल्यानंतर पुन्हा एकदा ते सत्तेवर येते त्याच्यामुळे उभाटाच्या काही लोकांनी कोट शिवलेले होते त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी कोट शिवलेले होते आणि ते काही शक्य झालं नाही मग आता पर्याय नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही या भूमिकेतनं कदाचित त्यांची ती भूमिका असेल सरेंडर सरेंडर झाले मी काय म्हटलं माझं पुन्हा एकदा मी वाक्य रेखित करतो की त्यांना असं कदाचित वाटलं असावं की आता पंधरा वर्ष काही कुठंच काही जमणार नाही म्हणून सरेंडर झालेलं चांगलं मी झाले असं म्हटलं नाही मी माझं मत मांडलं संतोष देशमुख यांची जी मुलगी वैभवी आहे तिने व्यक्त केली सीआयडी काही त्यांना तपासाबद्दल माहिती देत नाही आणि एक आरोपी अजूनही अटक आहे मग कुटुंबाला का माहिती दिली जाईल वारंवार विचारणा केल्यावर या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये कुटुंबाला तपासाची माहिती दिली गेली पाहिजे या मताशी आम्ही देखील सहमत आहोत मी देखील राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून पोलीस अधिकाऱ्यांशी नक्की बोले कारण याच्यामध्ये समज गैरसमज का राहता नये पोलीस पारदर्शकपणानं हा तपास करतायत ही भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आणि म्हणून त्यांनी जर मागणी के केलेली असेल की तपासाची माहिती दिली गेली पाहिजे त्याच्यामध्ये दे स्वतः देवेंद्रजी लक्ष घालतील आणि त्यांना ती माहिती देण्याची व्यवस्था पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करतो जे संजय राऊत म्हणालेले आहेत की स्वबळावरती लढणार तर हे त्यांच्यातला जुना वाद आहे पूर्वीपासून लोकसभेच्या वेळचे हे सगळे प्रकार आहेत मग ते तुमचं काय म्हणणं त्याच्यावर नाही त्यांच्यामध्ये काय चाललंय हे जसं तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील कळत नाही दोन हजार एकोणीसला मॅन्डेट मिळालेला असताना दुसऱ्या बरोबर जाणं काँग्रेस बरोबर जाणं त्याच्यानंतर काँग्रेसच्या हाताचा प्रचार करणं म्हणजे जे वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की हाताचा प्रचार भविष्यामध्ये कधीही होऊ शकत नाही शिवसेनेकडनं त्या काँग्रेसचा प्रचार करणं भाषणामध्ये हिंदू हृदय सम्राट हा शब्द प्रयोग न करणं कदाचित याचे सगळे फटके आता बसत असतील म्हणून हा त्यांनी निर्णय घेतलेला असेल योग्य वर्णावर येतात कसा योग्य वर्णावर येतात की नाही हा त्यांनाच माहिती विषय तो ठीक आहे कदाचित काही गोष्टीचे त्याला आपण रिअलाईज म्हणतो ते झालं असेल आणि म्हणून कदाचित महायुती महाविकास आघाडीत बाहेर पडत असतील अपेक्षित यश मिळेल का या सगळ्या प्रयत्नात मगाशी मी बोलो ना आता पंधरा वर्ष तरी चिंता करण्याची मला काही गरज नाही शेवटी तर प्रयोग करणं गरजेचं त्यांना पक्ष जर टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट द्यायचा असेल तर नाविन्यपूर्ण प्रयोग झाला आपण नाविन्यपूर्ण म्हणतो तसं नाविन्यपूर्ण वेगवेगळे प्रयोग करणं आता त्यांची म्हणजे प्रायोरिटी आहे प्राधान्यक्रम आहे ते नाविन्यपूर्ण प्रयोग जर त्यांनी केले नाही तर टिकणार कसं ज्यांनी बाळासाहेबांची विचार सोडले नाही ते पुन्हा कधी वापस येऊ शकतात असे म्हणतात बाळासाहेबांचे बाळासाहेबांचे विचार सोडले नाही दरवाजे उघडे पण असं तुम्ही असं ते कुठं म्हणाले ते मला असं वाटतं की परवाची त्या सगळ्यांची भूमिका आजची भूमिका त्याच्यामध्ये तुम्हाला देखील जाणवत असेल प्रचंड असुरक्षितता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ साहेबांनी दाखवून दिलेलं आहे की जर सर्वसामान्यांचा नेता देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर जा गेला तर तो विक्रमी घडामोडी ह्या राजकारणामध्ये करू शकतो हे माननीय एकनाथ साहेबांनी क्रू करून दाखवलंय आणि म्हणून कधीही कोणाला राजकारणामध्ये कमी लेखू नये हे जे जा सांगितलं जातं त्याची प्रचिती माननीय एकनाथ साहेबांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही दे देशाला आणून दिली आहे का ते नितेश राणे काय बोलले मी आता बघतो ऐकतो आणि ते देखील कोकणातले आमचे भाजपाचे नेते आहेत त्याच्यामुळे त्यांच्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतो आणि मग माझं व्यक्त माझं मत व्यक्त राज्यकर्त्याने किंवा मी देखील मी असं कोणाला सल्ला देण्या एवढा मोठा नाही परंतु आपल्यामुळं कुठेही समाजामध्ये जातीमध्ये ते निर्माण होणार नाही ही भूमिका शासन म्हणून आम्ही घेतली पाहिजे परंतु महाराष्ट्राला आणि देशाला कमी लेखण्याचं काम जर कोण करत असतील आतंकवादासारख्या गोष्टी घडवण्याचा जर प्रयत्न करत असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अद्दल घडली पाहिजे ही देखील शिवसेना म्हणून आमची भूमिका की लाडकी बहिणी योजनेसाठी पैसा कमी पडायला लागला त्याच्यामुळे दारू विक्री जी आहे धोरण बदलण्याचे प्रयत्न सुरू झाले सरकारचे दारू म्हटल्यानंतर असा एक शब्द प्रयोग होतो मी काल देखील सांगितलं की महसूल वाढवण्यासाठी जर काही प्रयोग करावे लागले त्याच्यामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन ते केले जातील याचा अर्थ दारूवरचा टॅक्स वाढवणं दारू म्हणजे अतिशय असं म्हणजे असा तो शब्दप्रयोग आहे की दारूवरचा टॅक्स वाढवला किंवा दारूची दुकानं वाढवली असं काय अजून तरी कुठं झालेलं नाही तर त्याच्यामुळे जर काय महसूल वाढवण्यासाठी काही जर प्रक्रिया करायची असेल तर माननीय मुख्यमंत्री माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्या विरोधी पक्षाला सगळ्या जनतेला विश्वासात घेऊन तो निर्णय घेऊ देवेंद्र फडणवीस असं म्हणले की फडणवीस धरण्यात शेवटचा व्यक्ती असले जो राजकारणात असेल कुणीही नाही असं भाषा एकदम अवघड प्रश्न तुम्ही मला विचारू नका कारण <laughs> देवेंद्रजींनी देवेंद्रजींनी त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात राजकारणात दिलेलं उत्तर त्याच्यावर मी काही वक्तव्य करणं हे योग्य नाही आणि शेवटी कुणी राजकारणात द्यायचं कुणी नाही राजकारणात द्यायचं त्या प्रत्येक कुटुंबाचा अधिकार असतो आणि देवेंद्रजींनी जे वक्तव्य या ठिकाणी केले त्याच्यावर मी बोलणंही योग्य नाहीडकी बहीण किंवा शेतकऱ्यात आणि शेतकरी सामान्य योजना निवडणुकीपुर ढोंग होतं असं म्हणतात नाही ते पण काल बोलले ना की मान्य देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदी साहेबांचे वारसदार आहेत म्हणून मी नक्की काय खरं मानायचं बरं आमच्यावर टीका करतायत ते खरं म्हणायचं की देवेंद्र फडणवीस साहेब पंतप्रधानांचे वारसदार आहेत हे खरं मानायचं की आता ते तिकडंच राहणार आहेत ते खरं मानायचं इकडे येणार आहे ते खरं म्हणायचं हे काय सध्या संभ्रमच आहे त्याच्यामुळे तुमच्याकडनं आम्हाला अशा वेगवेगळ्या बातम्या कळत असतात हा प्रश्न आज निमंत्रण आहे निमंत्रण काल त्यांचं जे भाषण होतं त्याच्यावर मला असं वाटलं की निमंत्रणाशिवाय ते तिकडे चाललेले आहे परंतु आज परत असं वाटतं की परत थांबणार आहेत त्याच्यामुळे सगळे संभ्रम पाच सहा महिन्यामध्ये दूर होतील आणि विजय वेग्टीवार साहेब देखील विरोधी पक्ष नेते होते त्यांनी देखील अनेक त्यांच्या महाविकास आघाडीबद्दलच्या त्यांच्या भूमिका चार पाच दिवसामध्ये मांडलेल्या आहेत मला असं वाटतं की योग्य ट्रॅकवर येत आहेत पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगी पुन्हा एकदा नाही नाही माझे बघा माझे मित्र म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जो प्रत्येक आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे तो आमचा मित्र आहे कारण त्याला कुटुंब म्हणूनच वागणूक केली पाहिजे मग त्याच्यामध्ये मनोजजी जरांगे असतील लक्ष्मण हाके असतील जे जे कोण आणि छोटी ते मागण्यांसाठी करत असतात पण मागण्या पूर्ण करत असताना देखील त्या पूर्ण होत आहेत हे देखील जनतेला सांगायला आपण शिकलं पाहिजे कारण तुम्हाला माहीत असेल की मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्राचा जो विषय होता तो माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी सुलभरित्या सोडवलेला होता त्याच्यानंतर दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण सर्व स्तरावर देण्याचा जो निर्णय आहे तो देखील टिकून आहे त्याच्यामुळे अजून ज्या काही मागण्या आहे त्या उपोषणापेक्षा सरकारमध्ये जर चर्चा करून ठरवल्या तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील आणि मनोजजींना मला अजून एक विनंती आहे या सगळ्या संदर्भामध्ये दे सरकारची देखील चर्चा करणं अपेक्षित आहे ते कधीतरी वेळ काढून त्यांनी मुंबईला येऊन सरकारबरोबर देखील चर्चा करावी ही माझी विनंती आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा